सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 11 जुलै 2025 शुक्रवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मागील काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. जाणून घेऊयात उद्या होणारा पाऊस हा राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या म्हणजेच 11 जुलै रोजी शुक्रवारी आपल्याला सर्वाधिक पाऊस कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात उद्या आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस फक्त उद्याचा दिवस या भागांमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या दुपारपर्यंत आपल्याला सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मात्र उद्या रात्रीपर्यंत मराठवाड्याच्या काही भागात वातावरण बदलेल. ढगाळ वातावरणासह काही भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात उद्या मोठा पाऊस होणार आहे. मात्र अकोला, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर पुढील 2 ते 3 दिवस आता राज्यात काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात फक्त ढगाळ वातावरण असेल, मोठा पाऊस कुठेही असणार नाही. मात्र 16, 17 आणि 19, 20 जुलै दरम्यान राज्यात आपल्याला पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
त्यानंतर जुलैच्या अखेर आपल्याला राज्यात सर्वत्र अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे. 21 जुलै ते 29 जुलैच्या दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मोठा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.